हुपरी येथे 1 कोटी 11 लाख रुपयाच्या विकास कामाचं उद्घाटन समारंभ नगरसेवकांच्या उपस्थितीत संपन्न. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे प्रभाग 9 मधील वाळवेकर नगर, खेमलापूर नगर व काळंबवाडी वसाहत रस्ते व गटर यासाठी 1 कोटी 11 लाख रुपयांच्या विकास कामाचं उद्घाटन नगरसेवक संदीप वायंगडे, मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील, नगरसेविका सपना नलवडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या वेळी नगरसेवक संदीप वायंगडे म्हणाले, खेमलापुरे नगर येथे मेन रोड रस्ता, गटर्स, पाण्याची पाईपलाईन, विद्युत खांब, काळंबाडी वसाहतमध्ये कंपाऊंड, रस्ते, गटार व वाळवेकर नगरमध्ये रस्ते, गटर्स, पाण्याची पाईपलाईन आतापर्यंत 2 ते 2.5 कोटीचे विकास कामं झाले. तसेच नगरपालिका प्रशासनानं आभारी मानले. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत बारगे, मनसे शहर प्रमुख गणेश मालवेकर, दादू डवरी, अरविंद पारगावे, रवींद्र नलवडे, अमोल पाटील, सुहास यादव, सिद्धया स्वामी, सचिन इंगवले, संजय कोळेकर, जमाल मुल्ला, राजेंद्र आडवीतोड, उमाजी पाटील, ज्योतिराम कनसे, संजय माने, प्रकाश एकांडे, शंकर अरविंद पारगावे, ज्योतिराम कनसे, संजय माने, प्रकाश एकांडे, रघुनाथ अरविंद पारगावे, ज्योतिराम कनसे, संजय माने, प्रकाश एकांडे, शंकर टिपुगडे, धनाजी तळेकर, रघुनाथ टिपुकडे, धनाजी बांदेकर, दिनकर राणे, मोठ्या संख्येने महिला व नागरिक उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवा, हुपरी.